वन बुलढाणा मिशनचे संकल्पक तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांना विविध संघटनेचा, समाजातील विविध घटकांचा पाठिंबा मिळत आहे. आता श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेने शेळकेंना पाठिंबा जाहीर केलाय. करणी सेनेचे राष्ट्रीय महासचिव आनंदसिंग ठोके, प्रदेशाध्यक्ष जीवनसिंग सोळंकी यांनी जाहीरपणे संदीप शेळके यांना पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. यामुळे आधीच विकासाचे विजन असल्याने लोकप्रिय ठरलेल्या संदीप शेळके यांची ताकद वाढली आहे. राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे राष्ट्रीय महासचिव आनंदसिंग ठोके आणि महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जीवनसिंग सोळंकी यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की आमचा 80% समाज शेळकेंच्या पाठीशी आहे. बुलढाण्यात आमचे संघटन मोठ्या प्रमाणात आहे. शेळके विकासाचे विजन घेऊन प्रामाणिकपणे काम करत आहेत. विकसित बुलढाणा जिल्ह्याची नाविन्यपूर्ण संकल्पना त्यांनी तयार केली आहे. सुशिक्षित तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना कार्यान्वित करून त्यांचे कल्याण करण्यासाठी तसेच सर्वसामान्यांच्या विकासासाठी ते कटिबद्ध आहेत. संदीप शेळके यांच्यासारखे सुशिक्षित खासदार जिल्ह्याला गरजेचे आहेत. जिल्हाभरातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असून आम्ही श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. पुढच्या 2 ते 3 दिवसात बुलढाण्यात येऊन करणी सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी संदीप शेळके यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरणार असल्याचे त्यांनी सांगितले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.